पुण्यात भर दिवसा वानवडी हद्दीतील वाडकर मळ्याशेजारी असलेल्या बीजेएस ज्वेलर्सच्या दुकानात सशस्त्र दरोडा टाकण्यात आला. ही घटना शनिवार 18 दुपारी 12:15च्या सुमारास घडली होती. हा दरोडा 7 जण मिळून चोरट्यांनी दुकानातील व्यक्तीला पिस्टल आणि इतर शस्त्रांचा धाक दाखवून 300 ग्रॅम सोन्याचे तयार दागिने चोरून नेले होते. दरोडा टाकणाऱ्या टोळीला अटक करण्यासाठी पुणे पोलिसांच्या गुन्हे शाखेची 10 पथके रवाना करण्यात आली होती. या पथकांनी आरोपींचा शोध घेऊन 12 तासात अटक करून 48 लाखांचा मुद्देमाल जप्त केला. या प्रकरणी शफीउद्दीन गियासुद्दीन शेख, वय 23, राहणार नानापेठ, पुणे यांनी वानवडी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. यावरून चोरट्यांवर IPC 395, 397, 398 सह आर्म ॲक्ट महाराष्ट्र पोलीस कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केला. सनी उर्फ योगेश हिरामन पवळे, वय 20, राहणार वसंतनगर, पौड रोड, कोथरूड. सनी उर्फ आदित्य राजू गाडे, वय 19, पियुष कल्पेश केदारी, वय 18, राहणार येरवडा. ओमकार उर्फ ओम्या जगन वाल्हेकर, वय 19, राहणार जय भवानी नगर, कोथरूड. नारायण उर्फ नारू बाळू गवळी, वय 20, राहणार टिळेकर नगर, कात्रज. मयूर चुन्नीलाल पटेल, वय 53, राहणार वानवडी. नासिर मेहमूद शेख, वय 32, राहणार चांभारवाडा, वानवडी असं अटक केलेल्या आरोपींची नावे आहेत. दरोड्यातील आरोपींचा शोध घेण्यासाठी गुन्हे शाखेकडील 456 खंडणी विरोधी पथक 1 आणि 2, दरोडा आणि वाहन चोरी पथक 2 कडील अधिकारी आणि अंमलदार यांची 10 पथके तयार करून समांतर तपास सुरू केला. पथकाने तपास करत असताना मिळालेल्या माहितीनुसार आणि तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे आरोपींना ताब्यात घेतले. त्यांच्याकडे सखोल चौकशी केली असता त्यांनी इतर 3 साथीदारांच्या मदतीने गुन्हा केल्याची कबुली दिली. आरोपींकडून 601.15 ग्रॅम वजनाचे सोने, 2 दुचाकी, 1 चारचाकी आणि 6 मोबाईल असा एकूण 48,30,910 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला.